गुड मॉर्निंग मित्रांनो. 8 मार्च 2025, महिला दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. इधर शुभांगी म्हणत होती आज. शुभांगी काय म्हणली नाही, पण मीच म्हणलो. दरवाजा कशाला लावायला? लावू दे. दरवाजा काढ काढ, अंधार दिसतो. लाईट गेलेली आहे आमच्या इकडे. त्याच्यामध्ये आहे ना चंदन पावडर आहे आणि आमच्या दारामध्ये ॲलोवेरा झाड आहे, ॲलोवेरा किसून टाकलाय. दादू, झालं गोटा खेळ.
पप्पा, फक्त तुम्ही हे फेकून द्या. मग आणतो तुम्हाला ते मपले.
तर याचे थोडं सकाळ सकाळ जर असं चेहरा लावलं ना, चांगलं असते. चंदन पावडर आहे याच्यामध्ये आणि ॲलोवेरा मिक्स आहे. दादू, रेकॉर्ड सागर रेकॉर्ड व्हायला ना?
हो.
तर आम्हाला आहे ना, आज शनिवार आहे, तर आम्हाला आहे ना आज सागर दुकानावर बसणार आहे आज 2-4 घंटे आणि आम्ही जाणार आहे औरंगाबादला. आम्हाला कलरचा माल आणायचा आहे, कलर घाट्या आणायच्या. होळी आली, कलर आपलं पुन्हा रंगपंचमी आलेली आहे, तर आम्हाला हे माल खरेदी करायचा आज. तर आज म्हणलं चला सोबतच जाऊ सगळेजण. शुभांगीला म्हणलं आता तू आंघोळ वगैरे कर आणि पोहे वगैरे कर. आजच्या दिवस काय स्वयंपाकाला सुट्टी मारणार आहे आम्ही. शुभांगी म्हणजे तुम्ही काहीच करत नाही. म्हणलं चला आज <laughs> महिला दिवस आहे, <laughs> बायकोची जरा सेवा करू. <laughs> सागर, बोट चोखू नको तू. <laughs> व्हिडिओ पूर्ण बघा. आम्ही औरंगाबादला जाणार आहे आणि आम्ही कुठून माल आणतो ते पण थोडी माहिती सांगणार आहे. आम्ही कितीचा माल आणला ते पण सांगणार आहे आणि नंतर कलर होळी झाल्यावर आमचे पैसे बनले किती हे पण सांगणार आहे आम्ही व्हिडिओमध्ये. या म्हणजे विकल्यावर त्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या नवीन आहे. शुभांगी, मिशा काढू का तुला? <laughs> मिशा बनव, मिशा बनव.
सागर, सागर, चंदनाने चेहरा साफ होतो. चंदनाची मसाज, चंदन पावडरची मसाज केली ना, चेहरा साफ होतो. आणि त्याच्यामध्ये आलोरा आहे. काय बोल बोल, मोठ्या जोरात बोल ना. <laughs> नारळ कमी येत आहे, नारळ कापू नको हो. हाताला चाकू लागून घेशील, नारळ कापू नको. हा, गिरायक व्यवस्थित कर. हा, स्ट्रिंग आणतो, आणून देतो. कुठं कुठं भेटते? राहू दे, माझ्या हातात पैसे हे राहू दे. चल, आवाज काय मला मी नारळ कापू नको. जर बारीक वाटलं तुला तरच कापा. हे बघ, नारळ जास्त नाही येतं, 20 एक नारळ आहे तर. जाऊ का आम्ही? चलो.
जरा हो, ऊन लागते ना.
नहीं, पहले कलर देखने दो, कलर देखने दो पहले. चालू झालं रेकॉर्डिंग? मैं क्या बोल रहा हूँ, कसं करायचंय थोडा रेट देखते.
कलर.
तो पिचकारी तो देख लो एक बार. पिचकारी देखने में क्या हर्ज है?
पिचकारी दिखाओ, पिचकारी पे.
ठीक है, दिखाओ कि आपको मोबाइल जेब में रखो, आप इधर आगे आओ, तब बताता है कि ऐसा तो समझ में आने वाला नहीं.
काय नाही, जनतेला कळायला पाहिजे ना आपण काय करतो, हे की नाही? बरोबर साहेब? हा? <laughs> चल, असं इथपर्यंत घे, इकडे रेकॉर्ड करत आण.
जनताला काही नाही, आता सगळं सोशल मीडियावरच आहे त्यांचं.
सोशल मीडिया तर बहुत लोक काम करतात.
फक्त देवालाच भेटू लागलं तिकडे.
हो.
सगळं भेटू लागलं.
सगळं रेट हे किती आहे भाई रेट?
102 रुपये.
चल.
एक
कलर जास्त महत्वाचा आहे. कलर बघू आपण, चला. आमचं ते हे कसं जास्त आहे याला हे नाही कलर आणि ते आपलं बांबूवाला पीठ कराय म्हणजे ते आपल्या याच्या खालच्या.
चालतात हळूहळू.
हा, ते थोडंफार घेऊ.
ते सगळं विकतात.
ते तर आहेच ना ठेवल्यावर. अरे ते. चला, कोणती?
33.
हे बघा, माल झालाय आता घेणं.
इस बार डायरेक्ट आ गया इस बार डायरेक्ट दिया.
हे बुकिंग केलं एवढा आणि बाकीच्या गोण्या पण येऊ राहिल्या आतमधून बाहेर.
कलर वो पड़ा है ना, पिचकारी देखो ना, पिचकारी पड़ी है, दो चार डजन कलर पड़ा है, फुगे की पैकेट पड़ी है.
हे बघा.
हा, बोला. किती हजार का पड़ा है? 2-2.5 हजार का माल पड़ा है ना, किती हजार का? काय घ्यायली?
मला कप लय आवडते.
कोणते? पैसा आहे तुमच्याजवळ, त्याच्यामुळं सगळं खरेदी व्हायला आहे.
पैसे नसेल.
हा. नहीं, मैडम के पास बहुत पैसा आ गया ना अब. होय काय?
मॅडम जवळ जास्त पैसे आता, माझ्याजवळ कुठे?
माणसाजवळ नाही आता.